नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्रीताई विष्णुपंत थोरात यांनी आज शिर्डी येथील मंदिर परिसरातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या भेटीगाठी घेतल्या. या दरम्यान महिला व्यावसायिकांनी जयश्रीताई तुम्ही नक्की शंभर टक्के निवडून याल अशी हमी देत जयश्रीताईंच्या डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद दिले.
ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा विजय असो. सुजय दादा विखे पाटील साहेबांचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. महायुती सरकारचा विजय असो.
तसंच आम्ही हे धंद्याच्यावर आमच्या भागातले आम्ही भाड्याने राहतो. तीन तीन चार चार हजार रुपये भाडं आहे. आमच्या भागात नाही आहे. खावा काय आणि द्यावा काय असं आम्हाला प्रश्न पडतो. आमचे ना मुलं बाळा इथं कामाला नाही काय. आमचा हातावरचा परपंच आहे. आमची ताईला साथ आहे. ताईने आमच्याकडे लक्ष द्यावं. आमचं पूर्ण लक्ष ताईकडे.
एवढीच मी एवढं मला पद असून, मी गावातली असून तरी नगरपालिका इतकी ताण देते. नगराध्यक्ष असू नाही तर सीओ असो, कोणी असो, हे न- त्यांच्या हाताखाल्ले कामगार आले का माल उचलतात, माल फेकतात. बाहेर गावच्या लोकांचे तुम्ही माल उचलती नाही, गावातल्या लोकांचे का तुम्ही माल उचलतात? अशी माझी खूप कोकत कैलास बापूला त्यांना सगळ्यांना तक्रार आहे. आणि आजही मी शब्द देते बाबांच्या चावडीपाशी, वहिनी परत नगराध्यक्ष होणार आहे.